बसा.
धन्यवाद सर.
किती मार्क आहे आपल्याला?
तर 22 मार्च.
इंटरव्ह्यू केव्हा आहे?
23 तारखेला.
थोडक्यात परिचय करून द्या आपला.
तर माझे नाव प्रवीण श्रीकृष्ण गायकवाड.
हम्म.
मी बीड जिल्ह्यातील घाटसावळी या गावात राहतो.
कौटुंबिक पार्श्वभूमी काय, सध्या काय करता, शिक्षण काय, सगळ्या गोष्टी यायला पाहिजे ना.
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे BSc computer सायन्समध्ये.
ओके.
सध्या मी विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे.
तुम्ही जॉब शोधला नाही का कुठं? कॉम्प्युटर सायन्स झालंय तुमचं.
सर, शोधला, पण घरची परिस्थिती एवढी व्यवस्थित नसल्यामुळं मला घरून बाहेर जाता येत नव्हतं जॉबसाठी.
हम्म. अच्छा. ओके. बीड जिल्ह्याची परिस्थितीबद्दल वर्णन करा थोडं.
तर बीड जिल्हा हा मुख्यतः ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्याच्या ठिकाणी बेरोजगारीचं प्रमाण थोड्या प्रमाणात वाढलेलं आहे, जे की तिथे MIDC नसल्यामुळे आणि पावसाचे प्रमाण पण कमी असल्यामुळे तिथे शेती करणं अवघड जातं.
हां. अच्छा. हम्म. हम्म. आता ही जी आपण उद्या निवडणुका होत आहेत महाराष्ट्रामध्ये, आणि किती राज्यात होत आहे निवडणुका?
दोन राज्यात, झारखंड आणि महाराष्ट्र.
कोणकोणत्या? आता ही कितवी विधानसभा आहे?
49वी.
नक्की?
सर.
49वी. मग 49 गुण्याला 5 किती झाले आपल्याला महाराष्ट्र निर्मिती होऊन?
सॉरी.
एवढी वर्ष झाली का? महाराष्ट्राची निर्मिती केव्हा झाली ते सांगा.
1 मे 1960.
मुंबई प्रांताची स्थापना केव्हा झाली? मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री सांगा.
यशवंतराव चव्हाण.
मुंबई प्रांताचे. बाळासाहेब खेर काय कोण होते?
सॉरी सर, ते मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री.
होते का? आणि यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री.
महाराष्ट्राचे. हं.
आणि शिंदे साहेब किती मुख्यमंत्री आहे? हायरार्की सांगा मला, सर्वोच्च न्यायालय ते खालचं कोर्ट.
भारतीय न्यायसंस्थेची रचना ही सुरुवातीला सर्वोच्च न्यायालय, नंतर उच्च न्यायालय, त्यानंतर कनिष्ठ न्यायालय.
हम्म. हम्म.
कनिष्ठ न्यायालयाच्या अंतर्गत जिल्हा व सत्र न्यायालय, त्यानंतर
हम्म.
त्यानंतर त्याचे दोन विभागणे होतात, जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय. जिल्हा न्यायालयामध्ये दिवाणी न्यायालय, दिवाणी कनिष्ठ स्तर आणि दिवाणी वरिष्ठ स्तर.
हम्म.
तालुका न्यायालयामध्ये फौजदारी न्यायालय.
आता एखाद्या व्यक्तीने मर्डर केला तर त्याला कोणत्या कोर्टात केस दाखल करावी लागेल?
जिल्हा न्यायालय.
जिल्हा न्यायालय का जिल्हा सत्र न्यायालय?
जिल्हा सत्र न्यायालय.
अच्छा, नक्की?
हो.
आता IPCचं दुसरं नाव काय?
भारतीय न्याय संहिता.
IPC भारतीय न्याय संहिता.
हां.
CRPC? काही फौजदारी आहे का?
Criminal CRPC criminal.
नवीन नवीन नाव नाही माहिती. इव्हिडन्सचं?
पुरावे.
ठीक आहे. चालेल, आता आपण सगळ्यांचं फीडबॅक घेऊ. हं? बस.